अं, नमस्कार मित्रांनो, आज आपण ड्रिप इरिगेशनची प्रोसेस बघणार आहे. ती का करावी माहिती आहे का? त्याच्यासाठी हे जास्तीत जास्त उन्हाळ्यात आपल्याला फायदेमंद होते, कारण की झाडाला कसं ॲक्युरेट टाईमनुसार पाणी भेटतं आणि झाड पिन कसं हिरवं राहतं. त्याच्यासाठी आपल्याला एक डबा घ्यायचा आहे घरात पडलेला, तर घ्यायचा आणि वरनं का नाही मोठ्यांकडून घरच्यांच्या मोठ्यांकडून असं कापून घ्यायचा वरचा भाग आणि खालनं एक मोहळा मारून होल पाडून घ्यायचा वरच्या साईडला. आणि वरच्या साईडला होल पाडून सुत किंवा असं चिंधी असते कापड ते आत घालायची आणि ती आत घातली की अशी झाडाच्या बुडक्यात अशी ठेवायची आणि बुडक्यात ठेवली की असं पाणी त्याला भरून ठेवायचं. पाणी भरलं की ती कापड जसं वल्ल होईल तसं थेंब थेंब आपल्या झाडाला पाणी भेटणार आहे. आणि पाणी भेटलं त्याच्या प्रत्यक्षी पाणी सपल तसं पाणी ओतायचं. आणि असं काही नाही की तासानुसार पाणी ओतायला लागते, त्याला दिवसभर असंच पाणी लागतंय. मग आज जाऊन घरात हे ट्राय करा.